विधान परिषदेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि अ, टीम इंडियाचं देखील स्वागत विधानभवनामध्ये होणार आहे आणि आज विधान परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. आपल्यासोबत आमदार प्रतापजी सरनाईक आहेत. सर, टीम इंडिया पण येते, मात्र विधान परिषदेची मॅच सुद्धा आहे. महाविकास आघाडीकडून ही मॅच आम्हीच जिंकणार असं दावा केला जातोय, कारण बिनविरोध तर होणार नाही आहे. अकरा अ, अकरापैकी बारा उमेदवार उभे आहेत. नेमकं या मॅचमध्ये बाजी कोण मारणार?
नाही बघा, मॅचमध्ये बाजी प्रत्येकाचं संख्याबळ आहे, त्यानुसार ती बाजी मारणार आहेत आणि अ, सत्कार चार नंतर आहे, त्यामुळे तोपर्यंत अजून किती लोक मागे घेतील फॉर्म आणि बिनविरोध होईल की निवडणूक होईल हे आज संध्याकाळपर्यंत अ, निश्चित होईल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की महायुतीकडे पूर्ण संख्याबळ आहे, राष्ट्रवादीच्या अजित पवारांकडे सुद्धा त्यांचं संख्याबळ आहे, आमच्याकडे आमचं संख्याबळ आहे, भारतीय जनता पक्षाकडे पाच जण निवडून येण्याचं संख्याबळ आहे, त्यामुळे आमचे नऊ लोक हे निवडून येणारच आहे. शेवटी आता मिलिंद नार्वेकर कुणाची विकेट घेतात ते बघायचं आहे.
सर, अ, पण एकंदरीत महाविकास आघाडीकडून असं म्हटलं जात आहे की शिंदेचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत, अजितदादांचे काही स- अ, आमदार आमच्या संपर्कात आहेत.
निवडणुकीमध्ये तर हे आमच्या संपर्कात, ते आमच्या संपर्कात, आम्ही म्हणालो की त्यांचे लोक आमच्या संपर्कात आहेत तर ते अ, अ, तुम्ही निश्चितपणे लोकांपर्यंत पोहोचवालच, ते दाखवालच. त्यामुळे ह्या राजकीय राजकीय ह्या घडामोडी ह्या होतच राहतात, परंतु नंतर निर्णय जो आहे तो रिझल्ट नंतर लागतो. त्यामुळे रिझल्ट बारा तारखेला होईल जर निवडणूक झाली तर त्यावेळेस तुम्ही बघा काय होतंय ते.
गुरुवारी अ, टीम इंडियाचं मोठं स्वागत मुंबईमध्ये करण्यात आलं आणि एक वेगळा निर्णय अ, महाराष्ट्र विधानसभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आता क्रिकेटर्सचं जे अ, विजयी झालेले आहेत त्यांचं स्वागत मुख्यमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष करणार आहेत. मात्र यावरून आता राजकारण पेटताना पाहायला मिळतंय. बाहेर जे बॅनर लागलेले आहेत त्याच्यावरती टीम इंडिया
त्यांनी कदाचित रोहित पवार जे आरोप करतायत किंवा इतर काही लोक आरोप करतायत त्यांना कदाचित माहिती नसेल की चार वाजताचा सत्कार आहे, सगळ्या अ, आमच्या नेत्यांच्या फोटोबरोबर टीम इंडियाचे सुद्धा फोटो लागलेले आहेत. कदाचित त्यांची दूरदृष्टी नसेल, त्यांनी लवकर येऊनच काहीतरी कॉमेंट्स विरोधी पक्षाच्या सदस्य म्हणून करायचं असेल त्यांनी तो केला असेल, परंतु ह्या अशा गोष्टींमध्ये राजकारण आणता कामा नये. याचं कारण असं आहे की पहिल्यांदा विधिमंडळाच्या आवारामध्ये मुंबईकर क्रिकेटपटू येत आहेत, त्यांचा सत्कार होतोय, त्यांचा गौरव होतोय, त्यांना अ, य-, म-, बक्षिसं मिळत आहेत. अशा वेळेस त्यांचा सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं ही काळाची गरज असताना अशा प्रकारे विरोधी पक्षाचे नेते मंडळी जर काही स्टेटमेंट करत असतील तर ते निश्चितच गौरवास्पद नाही आहे. त्यांना भविष्यामध्ये ह्या अशा गोष्टींची किंमत ही चुकवावी लागणार आहे. खरं तर देशानं एवढा मोठा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर बाकीच्या गोष्टींमध्ये राजकारण करण्याच्या ऐवजी त्यांनी जो सन्मान ह्या क्रिकेटपटूंचा होतोय त्यांचं, अ, स्वागत करायला हवं.
नक्कीच, अ, ज्या क्रिके अ, क्रिकेटपटूंचा अ, सन्मान होतोय त्याचं स्वागत सर्व विरोधी पक्षातील आमदारांनी केलं पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे अ, ती आमदार Pratap Sarnaik यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बॅरेटसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, विधान भवन, मुंबई.